नमस्कार मंडळी, आपण आज बघतोय दही मिरची. त्याच्यासाठी बाजारातून मिरच्या आणलेल्या आहेत. मिरच्या मोठ्या आणि लांबसर असल्या पाहिजेत. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, नंतर पुसून घ्यायच्या आहेत किंवा डायरेक्टली पुसून घेतल्या तरी चालतंय. आपण ह्याच्यासाठी मसाला बनवून घेऊया. धने आणि जिरे छान भाजून घ्यायचे आहेत, त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. मसाला तर तयार झालेला आहे. आता मिरच्या आपण चिरून घेऊया. मिरच्या तुम्ही दोन्ही साईडनं कट केल्या तर त्याच्यामध्ये सारण व्यवस्थित बसत नाही, ते वाळल्यानंतर निघून जातं. त्यामुळे मिरचीला एक साईड कट द्यायचा आहे अशा पद्धतीचा, जेणेकरून ह्याच्यामध्ये जर का आपण सारण भरलं तर ते वाळल्यानंतर निघणार नाही आणि जरी निघलं तर त्याच्यामध्ये ते सारण असतं आणि त्याची टेस्टसुद्धा लागते. त्यामुळे अशा पद्धतीचा तिला कट द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्यांना कट देऊया आणि एका मोठ्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या काढून घेऊया. भांड्यामध्ये मिरच्या काढून घेतल्या की त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण बनवलेला मसाला ॲड करतोय. मसाला ॲड झाला की त्याच्यावर टाकायचं आहे मीठ. मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे कारण आपण याच्यामध्ये दही वापरतोय, त्यामुळे हळद टाकतोय रंग येण्यासाठी. तर कारण हिरव्या आणि लालसर मिरच्या होतात तर त्याला काहीतरी वेगळा कलर यावा म्हणून ह्याच्यामध्ये आपण हळद टाकतोय आणि टेस्टसुद्धा हळदीने छान येते. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकलेलं आहे. मिरची पावडर शक्यतो मला गरज वाटत नाही, पण आवडत असेल तर तुम्हीसुद्धा टाकू शकता. तर घट्ट दही आपल्याला घ्यायचं आहे इथे, कारण पातळ जर दही असेल तर मिरच्याला व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे घट्ट दही टाकायचं आहे. दही टाकलं की पटकन प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण आपण मीठ टाकलेलं आहे. दही आणि मिठाचं एकत्र मिश्रण झालं तर पाणी सुटू शकतं आणि मग वाळायला प्रॉब्लेम होतात, सारण व्यवस्थित बसत नाही त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्यांना सारण भरून घेतलेलं आहे. तर एका मोठ्या कापडावर किंवा एका मोठ्या कागदावर अशा पद्धतीने माझ्याकडे फॉईल पेपर आहे तो मी इथे अंथरून घेतलेला आहे आणि उन्हामध्ये ह्या मिरच्या मी चार ते पाच दिवस वाळवून घेतलेल्या आहेत. एकदम कडक वाळलेल्या आहेत, थोडासा कलर चेंज झालेला आहे, काही मिरच्या हिरव्याच राहिलेल्या आहेत, काही मिरच्या लालसर झालेल्या आहेत. असो, एक चार ते पाच उन्हामध्ये वाळल्यानंतर बघू शकता मी इथं मिरच्या शॉलो फ्राय केल्या तरी चालते किंवा अशा पद्धतीने तळून घेतलं तरी चालते, टेस्ट मात्र एकदम पक्की येते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.